वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते की सगळेजण मजेत असतील, आनंदात असतील. तर आजचा ब्लॉग ना किशूच्या देवपूजेपासून सुरू केला होता, कारण आज ना किशूचा पहिला दिवस होता स्कूलचा. स्कूल ओपन झालेले आहेत, तर तो आता स्कूलला जात होता. तर रोजच म्हणजे आदित्य असो की किशो सकाळी स्कूलला जाण्याच्या अगोदर पहिले देवपूजा करतात, म्हणजे मंत्र वगैरे बोलतात. त्याच्यानंतर मम्मी पप्पांना नमस्कार करून मग स्कूलला जातात. तर इथं किशूची आंघोळ वगैरे झाली होती, मी पण टिफिन वगैरे बनवून घेतलेला होता. तर त्याच्याकडे ना अजून युनिफॉर्म नव्हता, तर आजच जायचं होतं युनिफॉर्म घ्यायला, तर म्हणून मग तो आज सिव्हिल ड्रेस घालून जाणार होता. तसं मॅडमने सांगितलेलं आहे एक आठवडा किंवा पंधरा दिवस तुम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये मुलांना पाठवू शकता, पण मी आजच घेऊन येणार आहे. तर इथं ना किशूला रेडी वगैरे केलं, त्याचं टिफिन वगैरे पॅक केलं, त्याला खायला दिलं होतं, नाश्ता वगैरे केला त्याने आणि आता तो स्कूलला जातोय. बस येते, बसवर जातो, पण आज पहिला दिवस होता म्हणून त्याचे पप्पा बोलले की मी त्याला सोडून येतो स्कूलमध्ये, तर त्यामुळे त्याचे पप्पा त्याला घ्यायला येणार आहेत. बराच वेळ होता, त्याचे पप्पा सोडायला जाणार होते म्हणून म्हणून हळूहळू इथं ना त्याची कामं करणं चालू होतं. तर हे बघा, तो रेडी झालेला आहे आणि त्याच्या पप्पांची वाट पाहतोय, मम्मी पप्पा केव्हा येतील, मला स्कूलला जायचं आहे. कारण पहिला दिवस होता म्हणून जरा एक्सायटेड होता, कारण त्याचं स्कूल चेंज झालेलं आहे. पहिले प्रायमरीमध्ये होता, आता फर्स्ट क्लासमध्ये गेला आहे. तर नवीन स्कूल होतं म्हणून त्यालाही छान वाटत होतं. तर हे बघा, फौजी आले आणि त्याला स्कूटीवर घेऊन गेलेले आहेत सोडायला. त्याच्यानंतर मग मी घरात आली, चहा बनवला, इथं चहा ठेवलेला आहे. आणि किचन तुम्ही पाहू शकत असणार केवढं म्हणजे अस्तव्यस्त पडलेलं आहे, पूर्ण पसारा झालेला आहे. कारण सकाळी सकाळी मुलांचं टिफिन बनवायचं म्हटलं ना तर पूर्ण किचन असं पसाऱ्याने भरून जातं. आदित्य पहिले जातो, आदित्यला सोडून आल्यावर मग किशूचं म्हणजे तयारी वगैरे सुरू करते मी, कारण पंधरा वीस मिनटं असतात आदित्य गेल्यानंतर. तर त्यामुळे मग आदित्यला सोडायला त्याचे पप्पा गेले होते. पहिला दिवस होता ना, त्यामुळे स्कूल लवकर सुटलं. मी किचन आवरलं, चहा वगैरे घेतली, पोछा वगैरे मारला, म्हणजे कपडे वगैरे झाली, सकाळची जी काही कामं होती ना ती झाली. आणि लगेच किशू आला, किशूला घ्यायला जायचं होतं, तर त्याचे पप्पाच घेऊन आले होते. बस नाही जात घ्यायला, कारण साडेसातला बस जाते इकडनं, लगेच अकराला घ्यायला नाही जात. तर हा तर सात पन्नासला गेला होता घरून आणि लगेच अकरा वाजता घरी आलेला आहे. त्याचे पप्पा त्याला घेऊन आले. तर इथं ना आज पहिलाच दिवस होता, जरा एक्सायटेड होता, बुक्स वगैरे दाखवत होता तो मला, मम्मी बघ आज काय काय शिकवलं. तर आज फक्त त्याला ना त्याचं नाव लिहायला लावलं होतं, काहीच म्हणजे शिकवलं नव्हतं. म्हणजे पहिला दिवस होता तर थोडं एन्जॉय करायला लावलं असेल टीचरने. त्याच्यानंतर तो सगळं मला दाखवत होता की काय काय घेऊन गेलेला होता ते. तसं तर मीच हे सगळं ठेवलेलं होतं, पण तरी मुलांचं कसं असतं ना, घरी गेल्यावर स्कूलमध्ये काय झालं, आपण काय घेऊन गेलो होतो ते सगळं मम्मी पप्पांना दाखवतातच. तसं तो मला सगळं दाखवतोय. आणि त्याचा टिफिन वगैरे काढून आता बेसिंगमध्ये मी त्याला ठेवायला लावलं, कारण अशा छोट्या छोट्या सवयी आपण मुलांना लावायला हव्या, कारण त्यांची त्यांची कामं मग ते पुढे करून घेतात.
त्याच्यानंतर मग मी इथं मी आता दुपारच्या स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण मला मार्केटला जायचं होतं. आम्ही बायका बायका मिळून जाणार आहेत, यांना तर वेळ नव्हता कारण ड्युटी आहे त्यामुळे. तर म्हणून मग मी आज ना इथं फरसबीची भाजी बनवून घेते, फरसबी आणि बटाटे आणि थोडी म्हणजे मटकीची उसळ वगैरे बनवून घेणार. तर इथं ना मी बीन्स म्हणजे जे फरसबी असते ना ती निवडून ठेवलेली होती अगोदरच. त्याच्यानंतर मग आता मी बटाटे कट करून घेते. बटाटे कट केल्यानंतर मग मी भाजी हे करेन. पहिले बटाटे कट करते तोपर्यंत ना फरसबी मी थोडी तेलात परतून घेणार आहे. खूप छान लागते या पद्धतीने जर आपण ही भाजी बनवली ना तर खूपच छान लागते. कोणाकोणाला फरसबी नाही आवडत, पण ह्या पद्धतीने बनवली तर मुलं देखील खाऊन घेतात. तर इथं मी आता पहिले तेलामध्ये फ्राय करून घेते फरसबी आणि त्याच तेलामध्ये पुन्हा बटाटे देखील फ्राय करून घेणार. अगदी सोप्या पद्धतीने बनवते मी ही भाजी, पण इतकी छान बनते ना, मुलं देखील आवडीने खाऊन घेतात. कधी कधी टिफिनला देखील बनवते, कारण रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं, त्यामुळे मग बनवते. आणि मॅगी पास्ता वगैरे देण्यापेक्षा आपण जर अशा त्यांच्या आवडीच्या भाज्या वगैरे बनवून दिल्या ना ते कधीही म्हणजे चांगलं असतं, मुलांसाठी हेल्दी असतं. त्यामुळे मी भाजी चपाती पराठे वगैरे असंच देते. कधीही मी मॅगी पास्ता किंवा पोहे वगैरे असं कधीही मी टिफिनला देत नाही, कारण पोहे वगैरे जरी द्यायचं म्हटलं ना तर मुलं लगेच स्कूलमध्ये जाता बरोबर काही टिफिन खात नाही, मग ते नंतर थंड होऊन जातं, मुलांना पण म्हणजे आवडत नाही मग ते खायला. त्यामुळे भाजी चपाती ठीक वाटतं. तर हे बघा इथं ना फरसबी मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे, म्हणजे ऐंशी टक्के शिजवूनच घ्यायची ते आपल्याला तेलातच. बटाटे पण त्याच पद्धतीने, कारण नंतर फक्त मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे असते, जास्त शिजवायची नसते मग नंतर. तर हे बघा इथं बटाटे पण छान असे मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तर ह्या तेलामध्येच मी आता थोडंसं तेल टाकेल आणि त्याच्यामध्ये जे काही मला म्हणजे मसाले टाकायचे आहेत, जिरं, परत अजून कांदे वगैरे ते परतून घेणार आहे. तर तेल टाकायची काही गरज पडली नाही, तेल होतं त्याच्यात. तर मी इथं जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला आणि लसूण वगैरे कुटून घेतलेले होते. लसूण असे कट करून टाकण्यापेक्षा कुटून टाकले ना त्याची चव छान येते भाजीमध्ये. तर मी नेहमी अशी थोडीशी म्हणजे दरदरा कुटून घेते लसूण वगैरे, छान चव येते त्यामुळे. तर लसूण वगैरे परतून झालेत, आता याच्यामध्ये लगेच मी बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहे. तर ह्या भाजीमध्ये ना कांदा थोडा जास्त घालायचा, छान लागते. तर बारीक कट केलेलाच घालायचा आहे, जास्त मोठा मोठा नाही टाकायचा, नाही तर मग मुलं काय करतात ना, कोणी कोणी मुलं खात नाहीत कांदे, निवडून निवडून ठेवतात. किशू तर निवडून ठेवतो, त्यामुळे मी अगदी बारीक कट करून घेते. तर मला असं म्हणजे सुरीने बारीक कट करता येत नाही, म्हणून मग मी त्या चॉपरमध्ये बारीक करून घेतलेले होते. कांदे वगैरे छान सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये नंतर सुके मसाले टाकायचे आहेत, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि हळदी पावडर टाकून मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि लगेच मी टोमॅटो टाकले. टोमॅटो टाकल्याबरोबर थोडंसं पाणी टाकलं, कारण सुके मसाले जळायला नको म्हणून, आणि लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि छान आता हे ना सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण ह्या मसाला आपण जेवढा म्हणजे चांगल्या पद्धतीने परतला ना तेवढंच भाजीला छान चव येते. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि जेव्हा आपल्याला फरसबी आणि बटाटे टाकायचे आहेत ना तेव्हा याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. मसाला पहिले नाही टाकायचा. आपण जर पहिले मसाला टाकला ना तर त्याचा सगळा म्हणजे जो काही फ्लेवर असतो तो उडून जातो. त्यामुळे अगदी म्हणजे एक मिनटं पहिलेच टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर थोडं परतून घ्यायचं आणि लगेच जी फरसबी आणि बटाटे परतून घेतलेले होते तेलात ना ते टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित व्यवस्थित असे हे मिक्स करून तीन ते चार मिनटं अगदी मंद गॅसेवर ही भाजी वाफवून घ्यायची आहे. शिजवायची नाही आहे जास्त, कारण आपण पहिले हे तेलात सगळं परतूनच घेतलेलं आहे. फक्त जो काही मसाल्यांचा फ्लेवर आहे ना तो बटाटा आणि फरसबीमध्ये उतरायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, झाकण ठेवून मी हे वाफवून घेतलं. आता याच्यावर मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते. तुम्हाला भाजी दिसत असेल किती छान दिसते. अजून म्हणजे दोन मिनिटानंतर तुम्ही पाहणार तर अगदी म्हणजे हॉटेलमध्ये सुद्धा भेटत नसेल अशी ही भाजी घरच्या घरी चविष्ट बनते आणि शरीरासाठी देखील चांगली असते. तर हे बघा, इथं माझं दुपारचं जेवण रेडी झालेलं आहे. फरसबीची भाजी, फरसबी आणि बटाट्याची भाजी, मटकी, चपाती आणि सलादमध्ये मी एक खिरा कट केलेला होता. जेवण वगैरे केलं आणि इकडे निघालेलो आहेत. आता आम्ही मार्केटला बायका बायका मिळून जाणार आहोत. तर सगळ्यात अगोदर विशाल मेगा मार्टला आलो. इथं तर मी काही जास्त सामान वगैरे घेतला नव्हता, फक्त दुपट्टा वगैरे घेतलेला आहे, तो मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. स्टेशनरीचं सामान पण घ्यायचा होता, तोच मी इथं पाहत होती, पण इथं काही मला व्यवस्थित भेटलं नाही. मला थ्री इन वन नोटबुक देखील घ्यायची होती, ती पण नाही मिळाली. तर फक्त म्हणजे दोन तीनच सामान मी इथून घेतले होते, बाकीचं मग बाहेर मार्केटमध्ये जाऊन घेतलं. आणि किशूला युनिफॉर्म, बुक्स वगैरे पण घ्यायची आहेत, तर ती तर काही इथं भेटत नाही मॉलमध्ये, तर ती एका दुकानावर जाऊनच घ्यावी लागणार होती. त्यामुळे इथं जे म्हणजे घ्यायचं होतं तेवढं पाहिलं पटापट आणि नंतर लगेच आम्ही मार्केटमध्ये गेलो, कारण भरपूर असा वेळ झाला होता. तीन चार बायका मिळून आल्या ना तर वेळ जास्त जातो. आपण एकटं जर आलं तर पटापट वगैरे घेऊन जाऊ शकतो, पण एकटं यायला नको वाटतं, म्हणून आम्ही सगळ्या म्हणजे तीन ते चार बायका आले, चार जण आलेलो होतो आम्ही. तर इथं सगळेजण सामान बघत होते, ज्यांना जे हवं ते घेत होते. तर इथं मला किशूला सँडल पण घ्यायची होती, पण ती देखील इथं भेटली नाही. इथं आहे ना म्हणजे पूर्ण टाइमपासच झाला, जास्त सामान तर काही घेतलाच नाही.
चलो मम्मा, थोड़ा सा इधर भी देखो. <laughs>
चलो
चलो.
तर मॉलमधून निघालो आणि इकडे मार्केटमध्ये आलेलो आहेत. हे म्हणजे तरी दीड ते दोन किलोमीटर एवढं लांब होतं ही दुकानं वगैरे, तर तिथून आम्ही पायी पायी आलो आणि इकडे आता आलेली आहे युनिफॉर्मच्या दुकानात. तर बाकीच्या बायका ज्यांना जो सामान घ्यायचा होता ते आपोआप ते त्यांचं त्यांचं घ्यायला गेल्या, कारण एकेकासाठी थांबायचं म्हटलं तर भरपूर वेळ लागला असता. तर इथं मी आता किशूचा युनिफॉर्म त्याला घालून पाहिला होता, तो मी घेतला, पॅक केला आणि त्याच्यानंतर इकडे बाहेर आली. तर हे बघा, अंधार पडत आलेला होता. सामान वगैरे देखील भरपूर घ्यायचा होता, बुक्स घेतली, भाजीपाला घेतला, बरंच असं अंधारं पडलेलं होतं. माझं तर सगळं सामान घेतला होता, पण बायकांचं काही आटोपत नव्हतं. भरपूर असा टाईम झाला होता आम्हाला घरी यायला. घरी आली आणि जो जो सामान आणलेला आहे ना तो मी आता तुम्हाला इथं दाखवते. आणि त्याच्यानंतर दुपारची भांडी वगैरे देखील माझी पडलेली होती, ती देखील मला घासायची आहे, स्वयंपाक करायचा आहे.
तर बाहेर गेल्यावर डोकं वगैरे देखील दुखायला लागून जातं. थोडा चहा वगैरे घेणार आणि मग पुढची कामं सुरू करणार आहे. तर हे बघा, इथं ना मी बेल्ट, सॉक्स म्हणजे जे जे काही त्याला लागणार होतं स्कूलचं सामान ते सगळं घेऊन आलेले आहे. हा एक झाला म्हणजे पूर्ण युनिफॉर्मचा सेट झालेला आहे. हाऊस ड्रेस पण त्याला घ्यायचा होता, पण अजून त्याचा कलर कन्फर्म झालेला नाही हाऊस ड्रेसचा, त्यामुळे मग म्हणजे हाऊसच कन्फर्म झालेलं नाही त्याचं, त्यामुळे ते काही घेतलं नाही. युनिफॉर्म घे घेऊन आली फक्त तेवढा तो जो डेलीचा असतो तो. त्याच्यानंतर हे बघा, इथं मी फळं वगैरे आणली होती, थोडा भाजीपाला आणलेला आहे. किशूची बुक्स वगैरे आणली. किशू ते बुक्सच पाहतोय. परत त्याला सँडल पाहिजे होती, तर बाहेरच सँडल घेतली होती तिकडे मार्केटमध्ये, ही सँडल आणली. पुन्हा मला एक स्टोल घ्यायचा होतं, टी शर्ट लोअर घालते ना तर त्याच्यावर मुलांना सोडायला वगैरे गेलं की तेव्हा अंगावर घ्यायला असा बारीक स्टॉल पाहिजे, त्यामुळे मग मी तो घेतला. तो अगदी मला स्वस्त भेटला विशाल मेगा मार्टमध्ये, अगदी म्हणजे नाईंटी नाईन रुपीजला भेटलेला आहे. पण त्याचा कापड इतकं छान आहे ना, खूप छान असा सॉफ्ट होता. गरमीच्या दिवसात तर अजिबात त्याच्यात म्हणजे असं वाटणार नाही की आपण अंगावर घेतलेला आहे असं, आणि घाम वगैरे जरी आला ना त्याच्याने पुसता येईल असं त्याचं कापड होतं. त्याच्यानंतर हे बघा, इथं ना आदित्य त्याला त्याचे कोणत्या विषयाचे कोणते बुक्स आहेत ते सांगत होता. मी त्याला बोलली की हे सगळी बुक्स व्यवस्थित ठेवून दे, कारण मला आता पुढची कामं करायची होती आणि कवर वगैरे तर मी आज लावणार नाही, नंतरच लावणार. तर असा माझा आजचा हा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा हा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.